नमस्कार मंडळी, जय शिवराय. संध्याकाळचे वाजलेले सहा आणि मी या सायकल घेऊन गेलोय एका कॅफेत. कॅफेत पोचलंय तर मी या पोचत्या क्षणी ते काका काय खाऊन कॅफेतना बाहेर येच होते. येच होते का त्यांचो पोरगो काय त्यांका ऐका होतो. मी गेले भुतूर. तर कॅफे बघलंय तर काय कॅफे तर काय भारीच वाटत होतं. कॅफेच्या त्या फळ्यार तर काय मेनू कार्ड लिहिलेलाच होता. मेनू कार्ड होता याक व्हेज आणि याक नॉन व्हेज. आणि मी मेनू कार्ड बघलंय आणि येऊन बसलंय टेबलवर. टेबलवर बसलंय तर आजूबाजूक काय गर्दी तर काय खूपच दिसत होती. गर्दी खूप होती तर काय कॅफेत बघलंय तर काका काय लिहित होते. काकाकने मारलंय हाक, सांगलंय माका मेनू कार्ड आणून दिया. तर काकाने दिल्यानी मेनू कार्ड. मेनू कार्डात तर काय खूपच आयटम होते. काय ऑर्डर करूचा तर काय समजा नाही होता. दोनों साईडीन बघलंय तर काय खूपच आयटम होते. त्याच्यातला काय ऑर्डर करूचा ता काय समजा नाही होता. तर ऑर्डर केलं मी तंदुरी चिकन. चिकनसोबत माका ग्रीन चटणी आणि सलाड घेऊन इलय टेबलवर. टेबलवर इलय तर टेबलवर बसलय मस्तपैकी सेल्फी वेल्फी काढलंय आणि त्याच्यानंतर खावक सुरुवात केली. खावक सुरुवात केलंय तर खान बिवन झाला तसे मी इलय कॅफेच्या बाहेर आणि कॅफे केले बाय आणि इलय रूमवर.